देशात प्रसारमाध्यम क्षेत्रात क्रांतिकारक परिवर्तन घडवून आणणाऱ्या चार डिजिटल उपक्रमांचं माहिती आणि प्रसारणमंत्री अनुराग ठाकूर यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं. व्यवसाय सुलभता आणि पारदर्शकतेला प्रोत्साहन देण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ध्येयदृष्टीला अनुसरून हे उपक्रम सुरू करण्यात आल्याचं अनुराग ठाकूर यांनी सांगितलं. वृत्तपत्र आणि नियतकालिकांची नोंदणी प्रक्रिया सुलभ करण्याच्या दृष्टीनं प्रेस सेवा पोर्टल सुरू करण्यात आलं आहे. या पोर्टलमुळे प्रत्यक्ष भेटीची गरज नसल्यानं वेळेची बचत होईल तसंच नोंदणी प्रक्रियेत मानवी हस्तक्षेप कमी होईल असं अनुराग ठाकूर यांनी यावेळी सांगितलं. प्रसारमाध्यमांचं नियोजन आणि ई बिलिंग सहजरित्या करता यावं या उद्देशानं सीबीसीच्या वतीनं या पोर्टलची सुरुवात करण्यात आली आहे. समस्यांच्या निराकरणासंदर्भात समर्पित मदत क्रमांकासह मोबाईल ॲप जारी करण्यात आला आहे. स्थानिक केबल ऑपरेटर्सच्या चिंतांची दखल घेण्यासाठी त्यांनी सेवा संकेतस्थळाला भेट द्यावी असं सांगून आजच्या डिजिटल उपक्रमांमुळे संबंधितांना त्याचा फायदा होऊन प्रसारण क्षेत्राच्या वाढीसाठी याची मदत होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.